करमाळा शहर व तालुक्याच्या विविध भागामध्ये गेल्या 7 ते 8 दिवसांपासून सातत्याने पाऊस हजेरी लावत आहे. सततच्या पावसाच्या रिपरिपीमुळे आता जनजीवनही विस्कळीत झाल्याचे समोर येऊ लागलेले आहे. याशिवाय विविध ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या शेतमालाचंही नुकसान झाल्याच्या घटना घडलेल्या आहेत. शेतातील उभी पिकेही या नुकसानीला आता बळी पडत चालल्याचे दिसून येत आहे. दरम्यान सध्याच्या काळात होणारा हा पाऊस अवकाळी स्वरूपात मोडत असला तरी पावसाळ्यातल्या पावसासारखा पडत असल्याचेही स्पष्ट झालेले आहे. त्यामुळे मे महिन्यातच नागरिकांना आता छत्र्या, रेनकोट बाहेर काढण्यास भाग पाडलेले आहे. ढगाळ वातावरण, सतत पडणारा पाऊस आणि पावसामुळे निर्माण झालेले चिखलाचे साम्राज्य यामुळे गावोगावच्या बाजारांनाही फटका बसत असल्याचे आता जाणवत आहे. दरम्यान भाजीपाल्यांचे, पालेभाज्यांचे दर आता कोसळलेलेही दिसून येत आहेत. दरम्यान करमाळा शहर परिसरात असलेल्या मात्र करमाळा ग्रामीण क्षेत्रात मोडणाऱ्या भागात रस्ते, गटारी सुविधा व्यवस्थित नसल्याचा फटका तेथील रहिवाशांना बसत आहे. पावसामुळे रस्त्यात चिखल होऊन रस्ते निसरडे बनले आहेत, तर गटारीत पाणी तुंबत असल्याने गटारीतील पाणीही रस्त्यावरूनच वाहत असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. करमाळा तालुक्यातील आळसुंदे वरकुटे परिसरात जोराचा पाऊस झाला असून तेथील शेतांमध्ये पाणी साचलेले आहे.